नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून आणखी एक दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध चित्रपट निर्माते संजय खान यांच्या पत्नी आणि सुझान खान यांची आई अभिनेत्री झरीन खान यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीत कलाकारांमध्ये शोकाची लाट पसरली आहे. सध्या मृत्यूचे कारण स्पष्ट झालेले नाही, मात्र अनेकांनी त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली आहे. झरीन खान या तेरे घर के सामने आणि एक फूल दो माली यांसारख्या चित्रपटांमध्ये झळकल्या आहेत. नुकताच जुलै महिन्यात त्यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला गेला. मात्र अखेर आज सकाळी त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच चित्रपटसृष्टीतून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे या प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Marathi Manoranjan T V या चॅनलला आता सबस्क्राईब करा.